शिंदेंच्या नेत्यांकडून त्रास, राष्ट्रवादीच्या आमदार सरोज अहिरेंची तक्रार, अजित पवारांसमोरच मांडली खतखत. न्यू इंडिया बँक घोटाळ्यामध्ये भाजपचे लोक, भाजपा आमदारांच्या दबावाखाली कर्ज वाटप, संजय राऊत यांचा गंभीर आरोप. एकनाथ शिंदेंचं ऑपरेशन टायगर फेल करण्यासाठी उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवर, आमदार आणि खासदारांची बोलावली बैठक, पक्षातील गळती रोखण्यासाठी डॅमेज कंट्रोल. शिवसेनेचे पुण्यातील मिशन टायगर रखडलं, माजी आमदाराला एकनाथ शिंदेंकडून कमिटमेंट हवी असल्यामुळे प्रवेशाला विलंब. लाडक्या भावांचीही होणार पडताळणी, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी पुढील टप्प्यात निकषांवर बोट. कोल्हापुरात जीबी सिंड्रोमचा आणखीन एक बळी, राजारामपुरीमध्ये 62 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू, जिल्ह्यात आतापर्यंत तिघांचा बळी. अमरावतीत सार्वजनिक शौचालयावरून प्रहार आक्रमक, 2 वर्ष धुळखात पडलेल्या शौचालयाचं लाडक्या बहिणींकडून उद्घाटन. अलिबागच्या शिक्षकाची सेक्स्टॉर्शनमुळे आत्महत्या, अटल सेतूवरून उडी घेत संपवलं जीवन. राजधानी दिल्लीसह NCR आणि बिहारमध्ये जाणवले भूकंपाचे धक्के, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. IPLचं वेळापत्रक जाहीर, 22 मार्चपासून IPLला सुरुवात होणार, कोलकाता विरुद्ध बंगळुरू पहिला सामना. सोमनाथच्या खंडित शिवलिंगाचे अवशेष समोर, शिवलिंगाच्या अवशेषांचं पुजाऱ्यांकडून जतन, श्री श्री रविशंकर करणार पुनर्स्थापना.